सोलापूरमधील प्रसिद्ध मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी 18 एप्रिल रोजी गोळ्या झाडून घेऊन आत्महत्या केली आहे. डॉक्टरांच्या आत्महत्येचे गूढ अजूनही कायम आहे. डॉक्टर वळसंगकर यांच्या आत्महत्येमुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. पोलीस चौकशीतही त्याची उत्तरे अद्याप मिळालेली नाहीत. डॉक्टरांना त्यांच्याच दवाखान्यात उपचारासाठी नेल्यावर उपचारावेळी अंगावरील कपडे रक्ताने माखले होते. त्यावेळी कपडे फाडून काढले होते. तरीही शवविच्छेदनावेळी कपडे फाडले आणि त्यांच्या झडतीत चिठ्ठी सापडल्याचा उल्लेख फिर्यादीत करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे पोलीस आयुक्तांनी सुसाईड नोट सापडली नसल्याचे सांगितले होते. त्यामुळे सुसाईड नोट नेमकी सापडली कुठे, तसाच संशय पिस्तुलाबाबत आहे. त्यामुळे या प्रकरणाचा गुंता वाढत चालला आहे. पोलीस त्यावर काहीही बोलताना दिसून येत नाही. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणात हॉस्पिटलची प्रशासकीय अधिकारी मनीषा मुसळे माने हिला अटक करण्यात आलेली आहे. 5 दिवसांच्या पोलीस कोठडीत पोलिसांच्या हाती काहीही लागलेले नाही. त्यामुळे पोलिसांनीच मनीषा मुसळे माने हिच्या न्यायालयीन कोठडीची मागणी केली आहे. मुसळे माने हिच्या वकिलांनी तिच्यावरील आरोप फेटाळून लावत जामिनासाठी अर्ज केला आहे. तिच्या अर्जावर लवकरच सुनावणी होण्याची शक्यता आहे. शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणामुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. पोलीस चौकशीतही त्याची अद्याप उत्तरे मिळालेली नाहीत. डॉक्टरांनी बाथरूममध्ये स्वतःवर गोळ्या झाडून घेतल्या होत्या. डॉक्टर वळसंगकर हे रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. मात्र ही पिस्तूल बाथरूममध्ये सापडण्याच्या ऐवजी ती बेडरूममध्ये कपाटाच्या ड्रॉवरमध्ये सापडली होती. त्यामुळे ती पिस्तूल नेमकी कपाटाच्या ड्रॉवरमध्ये कोणी आणून ठेवली, त्यावर कोणाचे ठसे उमटले आहेत, याचा अहवाल अजूनही आलेला नाही. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या डॉक्टरांना त्यांच्याच रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले होते. त्यावेळी डॉक्टरांच्या अंगावरील कपडे रक्ताने माखले होते. त्यामुळे ते कपडे फाडून उपचार करावे लागले होते. पण फिर्याद उल्लेख नेमका उलटा आहे. शवविच्छेदनावेळी कपडे फाडले आणि त्यावेळी घेतलेल्या झडतीत चिठ्ठी सापडल्याचा उल्लेख करण्यात आलाय. त्यामुळे सुसाईड नोटबाबत संभ्रम निर्माण होत आहे. डॉक्टर वळसंगकर आत्महत्या प्रकरण ही एक हाय प्रोफाईल केस आहे. त्यामुळे आरोपी मनीषा मुसळे माने हिने केलेल्या घाणेरड्या आरोपांचा शोध घ्यायचा असल्याचे तपास अधिकाऱ्यांनीच न्यायालयासमोर सांगितले होते. पण मनीषा मुसळे माने हिची पोलीस कोठडी संपली तरी घाणेरडे आरोप नेमके कोणते हेही समोर आलेले नाही.